या हे गाजर खाला.
राम राम रावडी मंडळी, कसं चाललंय?
राम राम रावडी मंडळी, कसं चाललंय?
बरं चाललंय ना?
बरं चाललंय ना? तर बरंच चालू द्या.
तर बरंच चालू द्या. तर मंडळी, आज गुजरातमध्ये आहे आपला योगी भाऊ कितवा?
Day five.
Five.
आणि आजचा डे फाईव्ह जो आहे, आपण आहोत अहमदाबाद मध्ये. अहमदाबाद मध्ये कसं आहे, आज आम्ही म्हणजे आजचा दिवस आम्ही एकदम रेस्ट साठी ठेवलाय, आरामदायक ठेवलाय.
Okay, yes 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 chill मध्ये खेळ कंटिन्यू चार दिवस.
आम्ही रोज खूप ट्रॅव्हल करायचो, सो आज आम्ही चिल आउट मारतोय. आज बघू शकतात की आता बघ टाइम दाखव, वाजले दोन, ते रात्रीचे नाही, दुपारचे दोन आहेत.
येस येस दुपारचे दोन आहे ते कॅमेरा.
आता आम्ही रेडी झालोय आणि आज जरा अहमदाबाद एक्सप्लोर करणार आहोत.
येस,
मॉर्निंगला थोडे परत पोस्ट वगैरे टाकले, जे की आमच्या इंस्टाग्राम हँडलवर आहे फोर Rowdy Mandali. आणि आजची आजची जी आयटनरी असणार आहे त्याच्यामध्ये एक गांधीधाम टेम्पल आहे, त्याच्यानंतर आपलं अटल टनेल आहे, त्यानंतर ना आपण ऑलरेडी एक माणिक चौकला तुम्हाला दाखवलं आहे सिद्धी, म्हणजे इकडचे एक दोन चार लोकेशन आहेत जे की महत्वाचे, जे कव्हर करू आपण आणि ओव्हरऑल अहमदाबाद एक्सप्लोर करूयात.
तुम्ही नक्की चेकआउट करा. ओके, काल बघितलं असेल तुम्ही मी आपला ब्लॉग. येस,
असं आजच्या आमची आयटनरी आहे.
एक्सप्लोर करू.
तो आमचे दोन मंडळी ऑलरेडी गाडी काढायला गेली आहे आणि आता आम्ही पण निघतोय तो अहमदाबादचा सगळा फील घ्यायला.
या आहे आपला गाडी गाडी. येस येस, चला त्यांना भेटूया खाली. येस, चला.
आजच्या आयटनरीमध्ये अजून एक गोष्ट असणार की फूड वरती जास्त फोकस असणार आहे आमचा.
Okay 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 yes, okay, <laughs> yes yes yes.
खाण्यामध्ये वेगळे आयटम ट्राय करायचे पोरांना, मी लिमिटेड खातो, पोरांना ट्राय करायचे.
इथे आजूबाजूला ग्राउंड, इथं ग्राउंड दिसते, इकडं इकडे एक ग्राउंड आहे. वरून चाललंय क्रिकेट खेळायचं काम. मंडळी मध्ये जायचं खेळायला काय.
ते व्ही I P लोकांना गाडी दरवाजा खोल. बघा आमचे योगी भाऊ पंधरा मिनिटं झाले थांबले. टाळ्या घ्या, टाळ्या घ्या, टाळ्या घ्या. या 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 सर, सर या सर, या या या. <laughs>
थाली
चलो gujarati thali. आज आमचे ए- आज एजे भाऊ जरा जास्तच फॉर्म मध्ये दिसतोय का योगी भाऊ?
मग काय,
हा?
आपलं हॉटेल आपण इथेच केलं होतं, इथंच आहे पकवान रेस्टॉरंट. आणि आपण इथं आपली gujarati thali, का काठीवाडी थाली आपण ट्राय करू आता, बघूया.
हा.
गुजराती कढी
ते सांगतोय मंडळी, आपल्या इथं कढी आंबट आणि आंबट असते आणि पिवळ्या कलरमध्ये राहते थोडीशी येलो, कारण इकडची कढी आहे ना व्हाईट आहे आणि थोडी गोड आहे. आपली कढी गोड नसते, पण मस्त लागते, जिऱ्याचा तडका देऊन केलेली.
तो काजूवाले आपल्याकडे बारीक वाले, तो याच्याकडे दोन टाईपचे वाले, तो काजूवाले मोठावाला वाले, ती मस्त बेसन मध्ये बनवली, एवढी मस्त लागते ना. आपण तिखट खायचे, तिखट प- पनीर भाजी खाल्ली ना, त्याच्याबरोबर त्याच्यानंतर तो खायचा, एकदम सुंदर असा
हा कॉम्बिनेशन तगडा.
आणि असं तोंडामध्ये असं फील होतं मस्त. त्याचे जो आहे ना ग्रेव्ही एक नंबर आहे.
हम्म.
तो बताओ कैसे बनते हैं, थोड़ा बताओ ना.
हे भाई, या भाजी या भाजी.
ये वाल कैसे बनता है बताओ थोड़ा, थोड़ा जोर से बताओ.
पहले इसको बॉईल करते हैं, उबाल, फिर इसको कच्चा फ्राई करते हैं, फिर इसको मसाले में रखते हैं, फिर इसमें दही और ये बेसन बोलते हैं जो चने का चने का आटा.
हाँ हाँ, दही, हाँ बेसन बेसन और दही. गा एक आहे ना बा बा हे खायचं गाजर हलवा, बासुंदी प्यायची, एक
गाजर.
बासुंदी.
कार्यक्रमच.
बाई, हे आहे घुगरा, शंकरबाई सारखं दिसतंय.
हा हलवा, गाजर हलवा, बासुंदी, रबडी.
हे मंडळी, आपण हे हे असंच कुठं एकदा एका ठिकाणी आपण गेलो होतो का नाशिकमध्ये?
चालू आहे.
हा, नक्की तो ब्लॉग बघा मंडळी. पोरांनी अशा गोष्टी फास फस्त केलंय गोष्ट.
रबडी अशी होती ही, तशी रबडी नाही कोणी खादी खायची, तशी रबडी नाही खायची, अलग लेवल करायची. आपली रावडी मंडळी वैतागली राव गोड खाऊ खाऊ काय
हे
आम्ही ना ऑलरेडी एवढं काही खात होतो, मी म्हटलं आता संपलं, पण गाजरचा हलवा बाकी, अजून बासुंदी बाकी, आणि त्यात त्यांनी अजून एव्हा श्रीखंड आणून दिलं.
या तिकडे.
छे,
तर एवढं भारी, आणि त्यातलं तरी संपलं नाही, एव्हा अजून मठ्ठा पण आहे.
मठ्ठा पण बाकी आहे भाई.
म्हणजे माणसाला इथं टाक झोपूनच टाकणार आहे आता.
त्यांचं आहे ना, त्यांचं खाऊन एवढा दुनियात गेले ना, त्याला लक्षात येईल त्यांचा आवाज लय मोठा, सडनली मोठा झाला, सगळे लोक बघायला लागले इकडे.
हे सगळं ना एवढं गोड आहे का तिखट लागावं म्हणून ते लोणचं सोबतला चाटतोय मी. तोंडात एवढं गोड गोड झालंय.
चाटायची सवय केली.
त्याला बॉल लागला काहीतरी गाण्याला.
अरे चाटायचं म्हणजे रोज चाटायचं. जिभेला जेवढा चटकाय चांगलं माहिती मला.
मी यांना सरळ इग्नोर केलंय आणि मी बासुंदीचा स्वाद घेतोय.
मी यांना सरळ इग्नोर केला आणि ओठ चावून घेतले दोन वेळा.
अगदी अति सुंदर.
तुला कोणी विचारच नाही ना भाऊ, काय कराय आम्हाला, तू इग्नोर कर काही कर, आम्हाला काय करायचं. हे काय हे काय हे डाएट चालू, डाएट चालू यांचा. हे बघा श्रीखंड डाएट चालू आहे का यांचा. पापडी पापडी हे पूर्ण संपवला बे, दोन वाट्या दोन वाट्या खाल्या, दोन वाट्या खाल्या गाजराच्या हलव्यावर.
ते गाजराचा हलवा संपवला ती वेगळं. दोन वाट्या.
त्याच्यात साखरच एवढी साखर त्याच्यामध्ये मध्ये ते बाहेर.
अरे बापरे.
तोंड बघ तोंड.
होय ना, ये खाऊ या ना खाऊ, ये बहुत बड़ा सवाल है.
तर तुला घे. फिर हमने सोचा छोड़ो यार,
किसी में कॉन्सन्ट्रेट करते.
चलो कॉन्सन्ट्रेट करते श्रीखंड के ऊपर.
तुम्ही जर आपला ना गुगल ऑफिसचा ब्लॉग जर बघितला असेल, पाणीचं पाय दूध काय दूध दूध पाणी पाणी होऊन जाईल तिथं.
दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा.
पाणी का पाणी
मी सगळ्यांना मी पुढं ठरवेल आणि एक दिवशी माझी तगडी बॉडी बनवेल.
हे मी मागच्या पाच सहा वर्षापासून ऐकतोय.
रिकॉर्डेड है.
नाही, तगडी बॉडीचा प्रश्न नाही तिथं, प्रश्न खायचा आहे प्रश्न.
न-
बनली तर बनली, चांगलं आहे, देवाच्या कृपेने बनवेल.
ऊपर वाले.
खायचं खायचं चांगलं पाहिजे रे.
तेव्हा ऐकतोयस ना तू?
सगळी साक्षीदार इथं भाऊ, परत म्हणायचं नाही. हे मंडळी बघा, अशा पद्धतीने फत्ते करायचं असतं. फत्ते शिकस्त मोहीम पार झाली. इकडे मोहीम अर्धीच राहिली कुठं कुठं थोडीशी अर्धी अर्धी.
नाही नाही पूर्ण झालेली आपली तर.
हे बघ इकडे राहिली. हे बाय, हे जर कोणी बटाटा ठेवला त्याचं काय करणार?
हे चटणी बिटणी बटाटा नाही खाता.
तू स्वतः बटाटा आहे, बटाटा खात नाही.
अरे बटाटा बटाटा काय
इकडं मोहिमेला थोडे जास्तच हे आले विचार,
मोहीम थोडं विचार करतो मध्येच आहे ना, मध्ये डाएट विचार येतो मध्ये, तर पोटाला खायचं तर आहे आपल्याला काय
कमी कमी पडत, सैनिक कमी पडत.
नाही, मी मापात खातोय. मला एक सांगितलं गेलंय, तुमचं काय गोष्टी अशा असतात ना जिथं तुम्हाला वाटतं ना खायला पाहिजे तर खाऊन घ्यायचं.
कोणी सांगितलं असं?
आणि नाही सांगतोय आपल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी असलं खायचं, असं ऑइली नाही खायचं, हे नाही खायचं.
कोणी देवाने देव आज्ञा आहे,
पण ऑइली मी खातच नाही एवढं.
होली त्याला सांगितलं.
देव देव आज्ञा आहे त्याला की वाटलं तर खाऊन घ्यायचं.
देवा. आणि इकडं मोहिमेला जातच नाही भाऊ, इकडचा विशेष नाही घेऊ.
मोहीम थोडीशी इकडं गडबडली मोहीम.
नाही मोहीम नाहीच आहे इकडं, म- मोहीमच नाही, डायरेक्ट कॅन्सल करून टाकली.
म्हणजे आपला दुपारचा लंच आहे ना एकदम जोरदार झालाय. परत पोरांना आता झोप येतील असं.
आता आहे ना खायचंच कारभार आहे. अहमदाबादमध्ये आल्यानंतर खायचं फिरायचंय आता.
काय पोरांना बिरांना नाही झोपायचंय.
आणि आप
रावल्याला थोडा सुस्तावलाय रावल्या, एवढं खाल्लं ते ताटीतलं एक एक सगळं संपवलं.
तर याच्याबद्दल मी थोडं सांगतो इथल्या थालीबद्दल.
नाही एकदम व्यवस्थित खायला बोललो.
तर इकडची थाली होती, हिचं प्राइस मात्र तीनशे रुपये होते आणि अनलिमिटेड होती. तुम्ही स्वीट घ्या, काही पण घ्या, जिचा स्वाद एकदम गुड होता, चांगला होता आणि क्वालिटीचे प्रोडक्ट पण होते. काय रे, ओव्हरऑल गोष्ट एकदम मस्त वाटला असं म्हणा.
आणि कोणाला जर यायचं असेल ना इकडे, जर रिव्हर फ्रंटला जर आले अहमदाबादला, तर आपलं जे हॉटेल आहे रा हॉटेल राधा रेसिडेन्सी, त्या याचा त्याचा ॲड्रेस पण देऊन जाऊ. आणि त्याच्यावरतीच इथं पकवान हॉटेल, तर तुमचं काम एकदम सॉर्टेड राहणार आहे, जास्त विचार करायची गरज नाही.
येस, इथं आलं इथं आलं की राहायचं पण चांगलं आहे, ते हॉटेल पण चांगलं आहे, तुम्ही फॅमिली वगैरे सोबत राहू शकता.
आणि एक असं झालं, त्यांना कळालं की अं, रावडी मंडळी काहीतरी दिसते, चांगल्या पद्धतीने सांगतील आपलं ब्लॉग कसं काय, जेवण काय काय रिव्ह्यू चांगला कसं देतील त्यानुसार जसं असेल तसं. त्यांनी आपल्याला कॉम्प्लिमेंटरी श्रीखंड ऑफर केलं सगळ्यांना.
ओके, thank you.
हे असा फायदा आहे युट्यूब असल्याचा.
<laughs> छोटा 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 फायदा है, बहुत बड़ा नहीं पर है.
बंद हे भाई.